माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री रविकांत अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली आज स्थायी समिती आणि महासभा आयोजित करण्यात आली होती. नगर सचिव श्री सहदेव कावडे यांनी विषयपत्र वाचन केलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, शिल्पा दरेकर, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्य अभियंता चिदानंद कुरणे, सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. स्थायी समिती महानगरपालिका परिवहन उपक्रम केंद्र शासन पुरस्कृत पी एम ई बस सेवा योजनेअंतर्गत मिरज मेडिकल कॉलेज येथील पूर्व बाजूस असणाऱ्या सी सी नंबर पाच नऊ ब या जागेमध्ये मीटरिंग कॉलेज येथील पूर्व बाजूस असणाऱ्या सी सी नंबर पाच नऊ ब या जागेमध्ये मीटरिंग पॉईंटच्या अलीकडील उच्चदाब वाहिनी सबस्टेशन उभा करणं रुपये चार कोटी बारा लाख एकोणतीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव मात्रच कामी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील प्रकरण पाच संविदा खंड दोन एक अन्वये ई महाटेंडरद्वारे जाहीर निविदा मागवण्यास व त्याकामी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली. महानगरपालिकेच्या वाहनांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालामध्ये आवश्यकतेनुसार सर्व प्रकारचे सुटे parts, spare parts, tyres, electrical parts, hydraulic parts पुरवणं व वाहनांची दुरुस्ती कामे, जॉब वर्क इत्यादी कामं वार्षिक एजन्सी नियुक्ती करणे कामी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील प्रकरण पाच संविदा खंड दोन एक अन्वये ई महाटेंडरद्वारे जाहीर निविदा मागवण्यास व त्याकामी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली. महानगरपालिका सेमी इंग्रजी शाळा सात मिरजकरिता नवीन स्कूल बस खरेदी कामी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील प्रकरण पाच संविदा खंड दोन एक अन्वये ई महाटेंडरद्वारे जाहीर निविदा मागवण्यास व त्याकामी येणाऱ्या रुपये तीस लाख खर्चास मान्यता देण्यात आली आहे. महासभा सांगली शहरातील गारपीर चौक येथील कमानीस राष्ट्रमाता जिजाऊ प्रवेशद्वार असं नामकरण करण्यास मान्यता दिली आहे. यावेळी मुख्य लेखापाल अभिजित मेगडे, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, नकुल जकाते, विनायक शिंदे, सचिन सागावकर, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, कार्यविद्युत अभियंता अमरसिंह चव्हाण, परशुराम हळकुंडे, नगर रचनाकार देवकाते अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत नागरिक संवाद आणि तक्रार निवारण उपक्रम राबवण्याचे निश्चित करण्यात आलेला आहे. त्याच्या अनुषंगाने दर बुधवारी दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये क्षेत्रीय कार्यालयामध्ये म्हणजे प्रभाग समिती दोन सांगली, कुपवाड आणि मिरज या कार्यालयामध्ये उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यात आलेल्या आहेत. तसेच आज स्थायी समिती हॉलमध्ये सर्व एच ओ डीच्या उपस्थितीमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी ऐकलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण एक्केचाळीस तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये बारा महिला महिलांचा समावेश होता. सर्वसाधारण पाणीपुरवठा अपुरा पाणीपुरवठा वेळेत होत नाही, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत किंवा स्वच्छतेचे इश्यू आहेत, अशा स्वरूपाच्या तक्रारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर होतं. या ठिकाणी सर्व विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. त्यांना समक्ष सूचना दिलेल्या आहेत. पुढील आठ दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या तक्रारीचं निवारण केलं जाईल असं समक्ष लाभार्थ्यांना आम्ही अर्जदारांना सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने या उपक्रमाला अतिशय कमी कालावधीमध्ये आम्ही दोन दिवसापूर्वीच ही हे हा उपक्रम प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्याच्या अनुषंगाने चांगल्या प्रकारे लोकांना लोकांनी प्रतिसाद देऊन आज या उपक्रमाचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या तक्रारीचं निवारण हे लवकरात लवकर केलं जाईल असं प्रशासनाच्या वतीने त्यांना आश्वासन दिलं आहे आणि ह्या उपक्रमाचा चांगलाच रिझल्ट नागरिकांचं तक्रार निवारण करणे आणि लोकाभिमुख प्रशासन देणे यामध्ये होईल असं मला विश्वास आहे. धन्यवाद.